Amaravati जिल्ह्यातल्या तिवसा पोलीस ठाण्याअंतर्गत करजगावातील महिलांनी दारूबंदीसाठी एल्गार पुकारलाय. महिलांनी आपल्या मागण्यांसाठी तिवसा पोलीस ठाण्यात निवेदन सादर केलं.
amaravatiच्या तिवसा तालुक्यातील करंजगाव या छोट्याशा गावात गेल्या काही महिन्यांपासून अवैध दारूचा व्यवसाय चांगलाच बोकाळला आहे. यामुळे हा व्यवसाय बंद करण्याच्या मागणीसाठी गावातील सावित्रीबाई ग्रामसंघाच्या वतीनं शेकडो महिलांनी तिवसा पोलीस ठाण्यात धडक दिली. यावेळी ठाणेदारांना निवेदन सादर करत दारूबंदीची मागणी करण्यात आली.
माझ्याकडे ह्या महिला आल्या त्या सारिका बिस्के आणि माझ्याच गटामध्ये ज्या काम करतात त्या महिला अध्यक्ष गट धनश्री समूहाच्या, आणि त्यांनी त्यांच्या समस्या सांगितल्या का गावामध्ये गेल्या दोन वर्षापासून दारूचा धंदा सुरू आहे, पण या वर्षात एवढा धुमाकूळ घातला त्या दारूने की सहजरित्या गावामध्ये दारू मिळते. त्यामुळे घरचे सकाळ घरचा माणूस जो सकाळपासून आज संध्याकाळपर्यंत दारूमध्येच असतो. ह्या महिला ज्या माझ्यासोबत आलेल्या ह्या खूप दारूच्यामुळे त्रस्त झालेल्या आहे, त्यामुळे मला पण त्यांचा सपोर्ट करावा लागला, कारण त्या खूप रडत रडत आल्या माझ्या घरी. म्हणून आम्ही हे निवेदन तयार केलं आणि एक पोलीस स्टेशनला निवेदन आज आणून दिलं. प्रथम आम्ही ग्रामपंचायतला दिलं, आज पोलीस स्टेशनला दिलं.
आम्ही दारूचा त्रास होत आहे ना गावात, एक वर्षापासून दारू सुरू आहे, पण सगळ्या महिला गेल्या त्याच्या इथं, तो ऐकतच नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही पोलीस स्टेशनपर्यंत आलो आणि अत्याचारही खूप चालू आहे. कोणी दारू पिऊन येते, मारझोड करते घरी. आम्ही जर असं सांगितलं त्याला तर तो म्हणते का आम्ही काही बोलवायला येत नाही म्हणते, तुमच्याकडून काहीच होऊ शकत नाही म्हणते, जे होईल ते तुम्ही करून घ्या म्हणते. परंतु आम्ही बाहेर बाहेरचे दारूवाले आले, त्याला आम्ही हाकलून दिलं गावातून. एक दोन एक वर्षापासून सुरू आहे गाव. आम्हाला बंदी पाहिजे, आमच्या हद हद्दीत दारू पाहिजे नाही, बाहेर गावचे लोक जे आहेत ते बंद पाहिजे.